Shri Swami Samarth. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's Cornerमध्ये. आणि आज अर्जुन आणि मी असं छान छान ट्विनिंग केलं आहे. खरं तर हे ठरवून नाही केलं, म्हणजे हा माझा रेग्युलर घरी यूज करायचा टी शर्ट आहे, जो जनरली मी थंडीच्या दिवसांमध्ये वापरते, कारण हा एक स्वेट शर्ट आहे. आणि त्यानंतर अर्चूला आंघोळ वगैरे घातल्यावर त्याचा पण नेमका हा टी शर्ट मला दिसला. तर ह्या टी शर्टची एक गंमत आहे, हा त्याच्या पहिल्या बोरन्हाणाचा, म्हणजे साधारण तो 6 महिन्यांचा होता तेव्हाचा टी शर्ट आहे आणि तो अजूनही त्याला व्यवस्थित येतो आणि I guess अजून एक वर्ष तो येईल त्याला. सो एवढा मोठा टी शर्ट आणला होता त्याच्या आजीबाईने, <laughs> म्हणजे माझ्या मम्मीने त्याला. आणि ॲक्च्युली तो स्ट्रेचेबल आहे थोडासा, तो थोडासा स्ट्रेच झाला आहे असं मला वाटतं, कारण त्यावेळीसुद्धा त्याला तो छान बसला होता आणि आता अजूनही व्यवस्थित बसतो, त्यामुळे व्यवस्थित स्ट्रेच होतो तो. आणि माझं गोड असं गोड गोड दिसतो या टी शर्टमध्ये, हो ना. सो काल आणलेली झाडं पण काल रात्रीच लावली आणि काल जी मी जास्वंद आणली होती त्याला पण एक छानसं गोडसं फूल आलं आहे, तर चला तुम्हाला ते दाखवते. आणि ॲक्च्युली इथे काहीतरी काम सुरू आहे, सो थोडासा बॅकग्राऊंडला तुम्हाला आवाज येईल, तो प्लीज इग्नोर करा. चला चला, बुवा जायचं ना सायकल घेऊन. आणि कुंड्यांचा लुक हा असा काहीसा आहे. ह्यावरची जी पिशवी वगैरे आहे हे सगळं मला काढायचं आहे, सो ते अजून प्रॉपर मॅनेज करायचं आहे. पण कुंड्यांचा लुक तरी खूप छान येतो आहे, ग्रिलचा, कुंड्यांचा. आणि इतका सुंदर मस्त छान सकाळची झाली आहे. आणि ह्या लाल जास्वंदीलाही आज फूल आलं आहे, सो तेही तुम्ही बघू शकता. त्यानंतर किचनच्या गॅलरीमध्ये जे हे झाड होतं ते मी काढून ह्या मोठ्या कुंडीमध्ये लावलं आहे आणि ते इथं ठेवलं आहे, कारण त्याला थोडीशी कडेने जागा हवी होती आणि किचनची गॅलरी रुंदीला तशी खूप छोटी आहे, सो तिथे बिचारं व्यवस्थित ग्रो होत नव्हतं, सो म्हणून मग हे इथे आणलं आहे. काय दाखवायचं अजून? ओ, हे दाखवायचं सगळ्यांना. हां बरं, आता हे ना ॲक्च्युली हे ह्याचं झाड आहे, हे पण थोडंसं खराब झालं आहे, थोडे दिवस लागतील ह्याला आता हे व्हायला. पण मी हा पहिल्यांदा प्रयोग केला आहे की मला माहीत नाही आता हे फुटेल नाही फुटेल, इथून कट करून ते लावलं आहे, तर आता बघूया ते फुटतंय की नाही. आणि हा आहे माझा मनी प्लांट, ज्याची अर्चूने सगळी पानं तोडली आहेत. पानं तोडायची नाही, बघ कसं झालं ते झाड बिचारं, किती छान होतं की नाही.
सो आता ॲक्च्युली मनी प्लांट फुटतो तसा पटकन, सो होपफुली त्याला आता येतील पानं. आणि हे सुद्धा मी रिपोर्ट केलेलं आहे, किचनच्याच गॅलरीमध्ये होतं हे पण झाड. त्यानंतर हा सुद्धा स्नेक प्लांट, हा सुद्धा किचनच्या गॅलरीमध्ये होता. तर हे सगळे रिप्लांट केलेत. आणि अर्चूच कॅमेरा हलवतोय, हे दाखवते दाखव, हात नाही लावायचं झाडांना बाबू. आणि ही ना झाडं ॲक्च्युली सीजनल असतात, फक्त 4 महिने टिकतात ही फुलं किंवा ही झाडं. पण म्हटलं ठीक आहे, 30 रुपयाला एक रोप असतं साधारण हे, तर मला त्यांनी 100ला 4 दिली, म्हणजे 25ला एक रोप ह्या प्रमाणे पडलं आहे मला हे. आणि 4 महिने ठीक आहे, काय येतं 25 रुपयांमध्ये. सो 4 महिने साधारण टिकतात ही झाडं, पण खूप छान दिसतात ही. ए हात नाही लावायचा गुड्डू, तुझा फोटो काढू? स्माइल, <laughs> ये स्माइल.
तर फायनली सगळ्या कुंड्या वगैरे ठेवल्यानंतर असा काहीसा लुक येत होता बाल्कनीचा. आणि खरं तर पहिले जे माझे स्टँड होते त्याच्या कम्पॅरेटिव्हली खूप जास्त जागा मोकळी झाली होती, कारण एल शेपमध्ये हे स्टँड बसल्यामुळे मध्ये स्पेस मला भरपूर मिळाला. आणि हे होतं छानसं काल आणलेल्या जास्वंदाचं फूल. तर ही थोडी वेगळी जास्वंद आणली आहे मी, याला गुच्छाची जास्वंद म्हणतात. म्हणजे याच्यावर एकावर एक अशा 2 ते 3 लेयर असतात पाकळ्यांचे, त्यामुळे एक गुच्छ असल्यासारखी दिसते ती.
झाले झाले फोटो काढून? आता काय करायचं? त्याचं म्हणणं आहे की माझा प्रत्येक कुंडीपाशी एक फोटो काढ, हो ना? प्रत्येक कुंडीपाशी फोटो पाहिजे अर्चूला. हो हां, चला second position, wow, third position, next position. हळूहळू, कुंड्यांना धक्का नाही लावायचा, थोडं पुढं येऊन उभा राहा, कुंड्यांना धक्का नाही लावायचा. हां, good boy Archit is good boy. चलो नेक्स्ट. झालं? <laughs> चला आता सायकल घेऊन आपण खाली जाऊया खेळायला. सायकल घेऊन खाली जायचं. टोपी घे तुझी, टोपी कुठे आहे गुड्डू? असं नाही करायचं सोना, थंडी आहे ना बाहेर. टोपी घे चला. असेल ना तिथेच. न्यू न्यू हे काय आहे ना टोपी, ती वाली नको, ती बसत नाही. न्यू न्यू नाही, ती ओल्ड ओल्ड आहे, ती बसत नाही तुला आता. ती टोपी तू 6 महिन्याचं होतं तेव्हाची आहे. चला ही घालायची टोपी.
घाला. <laughs> भाऊ कशी घातली? अशी घालतात टोपी? नो, थांब मम्मा घालते.
बावे अगाये बाये गागा बाबा गागा.
बोजा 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 बोजा. ॲक्च्युली ना मला बरेच जण विचारतात की अर्चित ऑलवेज बाहेर जाताना टोपी कशी ठेवतो डोक्यावर. तर तो खूप लहान होता तेव्हापासून आम्ही त्याला सवय लावली आहे की बाहेर जायचं असेल तर टोपी is compulsory. टोपी घातली तर तुला आम्ही बाहेर नेणार, अदरवाईज बाहेर नेणार नाही. आणि सेकंड थिंग की मी त्याला शक्यतो कधीही जाड वुलनच्या टोप्या घालत नाही. मी त्याला ऑलवेज आयदर होजियरी किंवा कॉटनच्या टोप्या घालते, सो that की मुलांनाही फार जड नाही वाटत डोक्याला आणि ते इझिली कॅरी करतात टोप्या. सो ह्या दोन ट्रिक <laughs> वापरून मी अर्चूला ऑलवेज टोपी घालायला प्रवृत्त करते, पण तो घालतो कधीही बाहेर जायचं असेल तर. साहेब रेडी आहेत आता जायला. चला सायकल वळवा. शूज घालायचं आहे ना? शूज थांब मी घेते शूज. चला. पॅडलवर पाय ठेवून चालव ना. हां चालव चालव चालव, कर जोरात प्रेस कर, जोरात कर प्रेस. अरे घे ना थोडे कष्ट, अजिबात तुला कष्ट घ्यायला नको आहेत. चांदो मामा आता नसतो, रात्री असतो. चला चांदो मामा रात्री. चला चला, हां चला.
भाऊकडे बघ बरं, त्याला एक साईडला.
हां ये चल. हो हो, चिची पडलंय. चला.
काय बोलताय तुम्ही दोघं? काही कळत नाहीये. खडी खडी साखर खा खा आहे ना? खडी साखर खा खा. ओळखलं ना मी? मम्माला कळते अर्चूची भाषा, हो ना? हो.
I you. I you.
ए ए अर्चित, ए, ह्याचं नाव काय? याला काय बोलतात? मम्माने तुला शिकवलं ना याचं नाव काय? कॅकी. काय काय नाव आहे ह्याचं? बोल कॅकी. तू बोल ना कॅकी. कॅकी बोल, कॅकी. तोंडावर नाही ठेवायचं, त्याला ऐकू जातो. काय नाव आहे त्याचं गुड्डू?
B.
No, त्याचं नाव काय आहे? त्याचं नाव काय?
B.
कॅकी बोल, कॅकी.
B. B.
हे कॅक्टस आहे म्हणून मी त्याचं नाव ठेवलंय कॅकी. तर आर्चू त्याला म्हणतो काकी. काय म्हणतो?
गागी माई. B. I you. I you. I you.
चला, आर्चूची मजा मस्ती तर अशीच चालू राहणार. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील व एकही व्हिडिओ मिस होणार नाही. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून.
अर्चित, जेवलास का तू? सांग की आता, तू जेवला का? जेवलास का तू? जेवलास का तू रे? हा, जेवला का अर्चित? बोल, खाली बसून बोल. नाही.